केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी घेतले त्र्यंबकेश्वराचे दर्शन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सपत्नी त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले यावेळी विधिवत पौराहित्य करून पूजा केली यावेळी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहळ भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्री गिरीश महाजन माणिकराव कोकाटे आमदार हिरामण खोसकर आमदार सीमा हिरे तसेच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते यावेळी त्यांचे स्वागत देवस्थान करण्यात आले त्यानंतर अमित शहा यांनी सपत्नीक संकल्प पूजा केली पौरोहित्य मनोज थेटे थेटे लक्ष्मीकांत यांनी केले यावेळी मंत्रोपचाराने परिसरात धार्मिक वातावरण होते यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे चेअरमन नितीन जेवले विश्वस्त कैलाश घुले रुपाली भुतडा सत्यप्रिय शुक्ल स्वप्नील शेलार प्रदीप तुंगार श्रेया देवचक्के आदी उपस्थित होते या दरम्यान अमित शहा यांना देवस्थान विश्वस्त व ग्रामस्थांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले नाशिक टुडे न्यूज ब्युरो नाशिक